ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जीवितास बरे वाईट झाले तर संबंधित अधिकारी जबाबदार राहतील. काही नागरिक. इचलकरंजी येथील माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांच्या घराजवळ एअरजेट लूमचा कारखाना आहे. या कारखान्याजवळ अनेक घरे असून या कारखान्याच्या व्हायब्रेशनमुळे या घरातील भांडी मोठा भूकंप झाल्यावर जशी भांडी हादरतात तशी घरातील भांडी व घरावरील पत्रे हादरत आहेत. काही घरांच्या भिंतींना तडे गेले आहेत. त्या कारणाने या कारखान्याच्या बाजूला राहणारे नागरिक आहेत त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्या कारणाने या ठिकाणच्या राहणाऱ्या नागरिकांनी इचलकरंजी महानगरपालिकेच्या बांधकाम विभाग व आयुक्त यांच्याकडे वारंवार लेखी निवेदन दिले असूनसुद्धा महानगरपालिकेच्या प्रशासनाने दुर्लक्ष करीत असल्याचे नागरिकांनी आरोप केले आहेत. तरी याबाबत या भागातील माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी व माजी नगरसेविका जुलेखा पटेकरी यांनी याकडे लक्ष घालून नागरिकांना होणारा त्रास थांबवावा. त्याचबरोबर इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासनाने व संबंधित अधिकारी यांनीही लक्ष घालून हा त्रास थांबवावा, अन्यथा या भागातील नागरिक तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही नागरिकांनी दिला आहे. त्याचबरोबर काही दुर्घटना झालेस, बरे वाईट काही झालेस तर महानगरपालिकेचे प्रशासन व संबंधित अधिकारी हे जबाबदार राहतील असेही तेथील नागरिकांनी म्हटले आहे.
अनिता आनंदा लोकरे, राहणार देवकृपा साईजी, पट्टेकरी, जहांगीर पट्टेकरी शेजारी. आता काय मग कसले एक जड माग घातल्या, त्याच्यापासून आम्हाला धोका आहे. लहान मुलं आहेत, हातरा बसायला नाही, भांडी पडा लागल्यात, भिताडं चरा चरा चालल्यात. नाही जर दखल दिली, आम्ही चार वेळा नगरपालिकेत गेलं पण दखल दिली नाही, त्याच्या पुढं मग आम्ही आंदोलन करणार.
एअरजेट कारखाना आहे, त्याच्यामुळे आमच्या सर्व आमच्या नागरी वस्तीत इथं त्रास होत आहे.
बोला की सगळे एकदम बोला की.
ह्या व्हायब्रेशनमुळे होणारा आमच्या झोप मोड तसंच आमचे शारीरिक त्रास होत आहे. ह्याच्यामुळे आम्ही नगरपालिकेत बऱ्याच वेळा तक्रार दिली आहे, लेखी अर्ज दिले आहे, आयुक्तांनाही भेटलो आहे, पण तसं कोण दखल घेत नाही. व याच्यावर बऱ्याच वेळा आम्ही प्रयत्न केला आहे, कोण दाद न घेतल्यामुळे आम्हाला आता उग्र आंदोलन वगैरे करण्याची वेळ येत आहे. याचा किंवा आमच्या या घराची पडझड झाल्यास याला पूर्णपणे नगरपालिका व प्रशासन जबाबदार आहे आणि तसंच उपोषण वगैरे आम्ही करण्याचा प्रयत्न करू.